sugam Bharati Marathi या पुस्तकातील अतिशय सुंदर असा एक पाठ आज आपण बघणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे निर्भय मुलगी. चला तर सुरू करूया. एका नगरीत एक गरीब शेतकरी, त्याची पत्नी आणि मुलगी असे तिघे राहत होते. एके दिवशी तो आपल्या शेतापलीकडील जागेत खणण्याचे काम करत असताना गवतात काहीतरी सळसळल्याचे त्याच्या कानी आले. शेतकऱ्याला वाटले एखादा उंदीर नाहीतर छोटासा पक्षी काहीतरी असेल. तो दबकत दबकत त्या झाडाकडे गेला. तेथे त्याने जे पाहिले त्यामुळे तो भयभीत झाला. त्याच्या शेजारच्या खडकावर एक प्रचंड पाल होती. एवढी प्रचंड पाल त्याने पूर्वी कधीच पाहिली नव्हती. पाल एवढी मोठी कशी असणार? त्याला काही कळेच ना. तो भ्याला. हळूहळू मागे जाऊ लागला. त्या भयंकर पालीने आता त्याच्या दिशेने चालायला सुरुवात केली. त्याला भीती वाटू लागली. न जाणो या प्रचंड पालीने आपल्याला गिळून टाकले तर? आपली ताकद कमी आहे म्हणून आपण या पालीपुढे काही करू शकणार नाही. काय गंमत पहा. शेतकरी पळून जाण्याच्या बेतात असतानाच पाल माणसाप्रमाणे बोलू लागली. म्हणाली, हे भल्या माणसा, पळू नकोस. मी तुला काहीही करणार नाही. पण माझं एक काम केलंस तरच कसलीही इजा न करता मी तुला सोडून देईल. न घाबरता माझ्यापुढे उभा राहा आणि माझं म्हणणं नीट ऐकून घे. घाबरत घाबरत शेतकऱ्याने प्रश्न विचारला, तुला माझ्याकडून काही हवं आहे का? पाल म्हणाली, होय, तुझ्या मुलीला माझ्याकडे घेऊन ये. तिला आणली नाहीस तर मात्र तुझी सुटका होणार नाही. शेतकऱ्याला त्याची मुलगी जीव की प्राण होती, परंतु त्याला नाही म्हणता येईना. नाईलाजाने तो हो म्हणाला. पालीने शेतकऱ्याला घरी जाण्याची परवानगी दिली आणि मुलीला आणलं नाहीस तर भयंकर परिणाम होईल अशी धमकी दिली. शेतकरी घरी आला. तो विवंचनेत पडला. घडलेला प्रकार पत्नीला आणि मुलीला कसा सांगावा त्याला काही सुचेना. त्याच्या तोंडून शब्दच फुटेना. माझी लाडकी कन्या राक्षसी अशा पालीकडे जाईल तेव्हा पाल तिचे काय करील कोणास ठाऊक, आणि मुलगी पालीपुढे जाईल की नाही याची शंकाच आहे. या विचाराने शेतकऱ्याला काळजी लागून राहिली. पण मनाचा निश्चय करून शेतावर काय घडले याची हकीकत शेतकऱ्याने मुलीला सांगितली. पालीला तुला भेटायची इच्छा आहे असे तो मुलीला म्हणाला. ते ऐकून मुलगी अजिबात घाबरली नाही. आपल्या वडिलांबरोबर जाण्यास ती आनंदाने तयार झाली. शेतकऱ्याला याचे आश्चर्य वाटले. दुसऱ्या दिवशी दोघेही ज्या ठिकाणी पाल दिसली होती त्या ठिकाणी गेले. तोच प्रचंड आवाज झाला आणि पाल त्या खडकावर पूर्वीप्रमाणे येऊन बसली.
शेतकरी म्हणाला, पालीबाई पालीबाई, तुझ्या इच्छेप्रमाणे मी माझ्या मुलीला तुझ्याकडे घेऊन आलो आहे. पाल म्हणाली, शाब्बास, तू माझं एक काम केलंस. आता तू माझी दुसरी इच्छा पुरी कर. शेतकरी म्हणाला, ठीक आहे, बोल, तुझी तीही इच्छा मी पुरी करीन. पाल म्हणाली, तुझ्या मुलीला एक दिवस माझ्याबरोबर राहू दे. तू एकटा घरी जा. तुझी मुलगी उद्या संध्याकाळी तुझ्याकडे सुखरूप येईल. तू तिची काळजी करू नकोस. हे ऐकून शेतकरी दुःखी कष्टी झाला, परंतु त्याच्या मुलीने त्याचे मन वळवले आणि पालीवर विश्वास ठेवण्यास सांगितले. शेतकऱ्याने मुलीला तिथेच सोडले आणि तो घरी गेला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शेतकऱ्याची मुलगी घरी परत आली. ती अगदी सुखरूप होती. तिच्या हातात बऱ्याच भेटवस्तू होत्या. शेतकऱ्यांनी विचारले, बाळ, या इतक्या सुंदर भेटवस्तू तुला कोणी दिल्या? मुलगी म्हणाली, त्या पालीबाईंनी दिल्या. तुझ्या निर्भयपणाचं हे बक्षीस आहे असं म्हणाली ती. यापूर्वीही तिनं अनेकांना असंच बोलावलं होतं, पण भीतीपायी कुणीही गेलं नव्हतं. आणि बाबा, ती पाल खरी नव्हती. आपल्या देशाच्या राणीच पालीचा मुखवटा धारण केला होता. राज्यातील मुली निर्भय असाव्यात असं तिला वाटतं. लेखक विका ओक. मित्रांनो, हा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.